नमस्कार, मी तनिष्का शिंदे तुम्हा सर्वांचं आपल्या आपुलकी विचारांची आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. बऱ्याच दिवसांनंतर ना व्हिडिओ सुरू करते. बऱ्याच लोकांनी मला विचारलं की व्हिडिओ का येत नाही आहेत. The reason is माझा आधीचा जो कॉन्टेंट होता तो पूर्णपणे self confidence, self development, how to achieve success, inferiority complex अशा रिलेटेड होता. But I want to do something different. But the question is what? Yes, finally मला उत्तर मिळालेलं आहे. खूप नवीन नवीन गोष्टींवरती व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहे. म्हणून ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओला शेअर करा. तर तुम्हालाही प्रश्न पडला असेल की नवीन गोष्टी म्हणजे नेमकं काय? मलाही सुरुवातीला असाच प्रश्न पडलेला की नवीन म्हणजे नेमकं करायचं काय? पण नंतर अशा गोष्टी लक्षात आल्या. बघा ना, माणूस परंपरेनुसार पिढीजात चालत आलेले विचार घेऊन समाजामध्ये वावरत असतो. खरं तर हे विचार बदलणं गरजेचं आहे. बदलत्या काळानुसार बदलते विचार, नवीन विचार घेऊन समाजामध्ये वावरणं गरजेचं आहे. अशा गोष्टींवरती व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहे ज्या गोष्टींवरती माणूस कधीही विचार न करता सोयीस्कररित्या दुर्लक्ष करून समाजामध्ये वावरत असतो. मी खात्रीने सांगते, इथून पुढचे जे व्हिडिओज असणार आहेत ते व्हिडिओ स्वतःमध्ये सुद्धा बदल घडवून आणतील आणि स्वतःमध्ये बदल घडवून आणत असताना समाजामध्ये सुद्धा बदल घडवून आणतील. सो मी जसं म्हटलं तसं stay tune in this journey. फक्त एक रिक्वेस्ट आहे, मी ज्या गोष्टींवरती माझं मत मांडायचा प्रयत्न करणार आहे, माझा विचार मांडणार आहे, त्या गोष्टींवरती तुम्ही कमेंटच्या माध्यमातून माझ्याशी कनेक्ट राहा. तुम्हाला जर मी मांडलेले प्रत्येकच विचार तुम्हाला पटतील असं नाही, तुम्हाला त्याच्यावरती क्रॉस ओपिनियन असू शकतं, तुमचे क्रॉस थॉट असू शकतात, तुमचे काहीतरी वेगळे विचार असू शकतात. ते जर तुम्ही माझ्यापर्यंत पोहोचवले तर आपण एक हेल्दी डिस्कशन क्रॅक करू शकतो आणि आपण एक गुड थॉट ग्रो करू शकतो, ज्यामुळे आपण स्वतःमध्ये पण बदल घडवू आणि समाजामध्ये पण बदल घडवू. तर आजचा व्हिडिओ जो आहे तो फर्स्ट स्टेप आहे असं म्हणायला हरकत नाही. कुठल्याही गोष्टीची सुरुवात करायची असली तर बेसिक टू ॲडव्हान्स अशी आपण सुरुवात करतो, बरोबर? फर्स्ट स्टँडर्डमधून डिरेक्ट टेन्थ स्टँडर्डला जात नाही, त्याच्यासाठी मधला प्रवास पण आपल्याला पूर्ण करावा लागतो, बरोबर? एखादी स्टेअर जर आपण चढतोय तर first step to ten step direct होत नाही, मधल्या स्टेप्स ह्या घ्याव्याच लागतात. त्याप्रमाणे आजच्या व्हिडिओच्या थंबनेलप्रमाणे, टायटलप्रमाणे मी आज feel proud on yourself whoever you are या विषयावरती बोलणार आहे. बघा ना, सध्याच्या या कंपॅरिझनच्या रेसमध्ये माणूस स्वतःला विसरून अतोनात प्रयत्न करून इतरांचं इतरांसारखं बनण्यासाठी प्रयत्न करतोय, कंपॅरिझन करतोय. खरंच गरज आहे का? विचार करा ना, आपण जसे आहोत तसं जर आपण स्वतःला स्वीकारलं ना तर आपण स्वतःवरती प्राऊड फील करू शकतो. आपण ज्या ठिकाणाहून आलेलो आहोत, आपलं जे सराउंडिंग आहे, आपली जी मुळं आहेत, आपले विचार, आपले स्वभाव, आपला थॉट, आपलं रंगरूप, आपली स्वप्न, आपला संघर्ष, स्व प्रत्येक गोष्ट तर वेगळी आहे. मग आपण कंपॅरिझन कशाच्या बाबतीत इतरांसोबत करतोय?
ते म्हणतात ना, खुद को महसूस करो, खुद को महसूस करो. स्वतःला फील करा, स्वतःला जाणून घ्या, स्वतःला अनुभवा, ज्यामुळं तुम्ही स्वतःमधले गुणदोष ऍक्सेप्ट करू शकाल. बरीच लोक मी पाहिलेत जे सतत तक्रार करत असतात, माझा रंग असाच आहे, माझा रंग असाच आहे, मी खूप बारीक आहे, मी खूप मोठा नाहीये, माझी उंची कमीच आहे, माझा आवाज असाच आहे, माझा आवाज तसाच आहे. का तक्रारी करायच्यात? मग माझ्याकडे हीच कमतरता आहे, माझ्याकडे तीच कमतरता आहे, म्हणून मी पुढे जाऊ शकत नाही. कसं आहे माहिती आहे, आपण आहे त्या परिस्थितीचं भांडवल करतोय. हे जर भांडवल आपण नाही ना केलं, आपण आहे तसं स्वतःला जर एक्सेप्ट केलं ना, तर आपण स्वतःवरती प्राऊड फील करू शकतो. आपलं मत चुकीचं असो बरोबर असो, ते आपल्याला ठामपणे मांडता आलं पाहिजे. चुकीचं असलं तरी ते माझं आहे आणि बरोबर असलं तरी ते माझंच आहे. आपले ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यावरती आपल्याला विश्वास असणं गरजेचं आहे. आपण त्याच्यावरती खूप बारकाईने जर लक्ष दिलं ना, तर आपण प्रत्येकासारखं वेगळं, प्रत्येक जण या जगामध्ये वेगळे, कोणीच कोणासारखं होऊ शकत नाही. विचार करा ना, जिथं आपल्या हाताची बोट एकसारखी नाहीये तिथं आपण स्वतःमध्ये सर्व गुण संपन्न असे गुण शोधत असतो. खरंच हे होऊ शकतं का? नाही ना होऊ शकत. कोणाचा आवाज चांगला असतो, कोणाचं रूप चांगलं असतं, कोणाचं सौंदर्य चांगलं असतं, म्हणून हा मला पण असंच पाहिजे, मला पण असंच पाहिजे, या गोष्टीसाठी रडत बसणं किती कितपत बरोबर आहे? मग माझी परिस्थिती चांगलीच नाहीये, माझी परिस्थिती अशीच आहे तशीच आहे, या गोष्टींवरती किती दिवस रडत बसायचंय? जसे आहेत तसं स्वतःला एक्सेप्ट करायचं. मला सांगा, सूर्याचं आणि दिव्याचं कंपॅरिझन होऊ शकतं का? सूर्य सूर्य आहे आणि दिवा दिवा आहे. सूर्य जगभर प्रकाश पसरवतो, तसं दिवाही घरभर प्रकाश पसरू शकतोच की. म्हणून दिव्याचं महत्व कमी आणि सूर्याचं जास्त असं होतंय का? नाही ना, प्रत्येक जण वेगळा आहे. तर मी व्हिडिओच्या शेवटी नक्की एवढंच सांगायचा प्रयत्न करेन की don't compare yourself with others. You are the only one piece in a world. So please feel proud on yourself, proud on yourself, proud on your opinion, whoever you are, whether you are a woman, a man
Or anyone else. Got it? तर माझा आजचा जो व्हिडिओ आहे तो कसा वाटला हे कमेंट करून सांगा. याच्यावर तुमचं मत काय आहे हे सांगा. आणि माझ्या या जर्नीमध्ये प्लीज तुम्ही सर्वांनी सहभागी व्हा अशी मी तुम्हा सर्वांना रिक्वेस्ट करते. नक्कीच मी खात्रीने सांगते की आपण स्वतःमध्ये पण बदल घडवून आणू आणि समाजामध्ये पण बदल घडवून आणू. Thank you.